नमस्कार.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत.
खरं तर
शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून कळवा येथे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रसिद्ध
आज एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण एकत्र जमलो. बाहेर छान पाऊस पडतोय
वक्ते गणेश शिंदे हे विद्यार्थ्यांशी संवाद साधत आहेत.
आणि अशा वातावरणामध्ये आता करिअर गायडन्स वगैरे अशा वृक्ष विषयावरती कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगणार आहे अशा मानसिकतेमध्ये तुम्ही असाल. पहिल्यांदाच क्लिअर करतो, तुम्हाला असला कोणतंही इंजेक्शन डोस द्यायला मी इथं आलेलो नाही. मी गप्पा मारणार आहे, दोन पाच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मग आपण एकत्रित ठरवूयात की आपल्याला आपल्या करिअरकडे कुठे घेऊन जायचंय स्वतःला. इथे नववी दहावीची मुलं आहेत, बारावीची मुलं मुली आहेत. आपल्या डोक्यात काय असतं माहितीये का? खूप मार्क पडले तर सायन्सला ऍडमिशन घेणार, थोडे कमी पडले कॉमर्सला घेणार. सायन्सलाही नंबर लागला नाही आणि कॉमर्सलाही लागला नाही की मग शब्बास. शाळेच्या गेटवर जर उभं राहिलं, कॉलेजच्या गेटवर, आणि तिकडून मुलगा येताना बघितला तरी कळतं हे कोणत्या साईडला असेल. चष्मा बिष्मा घालून इन बिन करून आलं का समजायचं, पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं, आणि अशी वही फिरवीत शिट्टी वाजवत आला, क्या बात है. आपल्या डोक्यात एकच आहे, सायन्सला ऍडमिशन मिळालं म्हणजे करिअर झालं. असं नाहीये. सायन्समध्ये करिअरच्या अनेक संधी आहेत, तसंच कॉमर्स आणि आर्ट्समध्ये सुद्धा करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. फक्त आपण थोडंसं डोळे विस्फारून, थोडंसं अंतर्मनात डोकावून करिअरच्या विषयी थोडंसं गांभीर्यानं आपण आपल्या करिअरकडे पाहिलं पाहिजे. ट्रेंड बदलतायत तसे आपण बदलत जातो. कुणीतरी सांगितलं इंजिनिअरिंगला जा म्हणून आम्ही इंजिनिअरिंगला गेलो. कुणीतरी सांगितलंय मेडिकलला जा, आम्ही चाललो मेडिकलला. पण आम्ही शोधत नाही की आमच्या स्ट्रेंथ काय, आमचे विकनेस काय, आम्हाला संधी कुठे, आमच्या आवडीनिवडी काय. प्रत्येकाची बलस्थानं वेगळी आहेत.
प्रत्येकाचे विकनेस वेगळे. आपल्याला आपल्या स्ट्रेंथ आणि विकनेस ओळखता आल्या पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखता येतील, ज्या दिवशी तुम्हाला समाजामध्ये उपस्थित उपलब्ध असणाऱ्या करिअरच्या संधींकडे अगदी तटस्थपणे पाहता येईल, त्या दिवशी तुम्हाला तुमच्या करिअरचा मार्ग सापडेल. एक काळ होता डीएडचा. डीएडला जर नंबर लागला तर त्यांनी परत मागं बघायचं, आणि त्यातल्या त्या दोघं नवरा बायको जर डीएड होऊन शाळेवर जॉईन झाले की त्यांचं करिअर झालं म्हणून समजायचं. आज डीएड बीएड कॉलेजेसची अवस्था काय? बहुतांशी डीएड कॉलेजेस बंद आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगचा बूम होता. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले आणि कुणी विचारलं ना इंजिनियर साहेब कुठे राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होत. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठे राहतात, ते म्हणते नाव सांग, प्रत्येक घरात चार आहेत. आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. प्रत्येक आई बापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर रशियात जाऊ द्या, पण मेडिकललाच गेलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? बरं, त्यांच्या डोक्यात असं नाहीये की मुलाला मॅथ्स आणि फिजिक्स मध्ये इंटरेस्ट आहे म्हणून त्यानं हा फॅन बंद कर दादा, मॅथ्स आणि फिजिक्स मध्ये इंटरेस्ट आहे म्हणून त्यानं इंजिनिअरिंगला जावं, किंवा त्याला बायो आणि केमिस्ट्री मध्ये इंटरेस्ट आहे म्हणून त्यानं मेडिकल, असलं काही नाही. त्यांच्या डोक्यात काय, मुलगा एमबीबीएस, त्याला मुलगी एमबीबीएस, दोघांचं मिळून हॉस्पिटल, आणि नंतर मग मेहुण्याला मेडिकल. ते अलिखित नियम आहे, ते मेहुण्यालाच द्यावं लागतं. आम्ही या चौकटीच्या थोडंसं पलीकडे जाऊन आम्ही आमच्या करिअरकडे बघणार आहोत की नाही. आटपाडीमध्ये सर आत्ता घटना घडली सांगलीला, तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल. नीटच्या सराव परीक्षेमध्ये त्या मुलीला मार्क कमी मिळाले, वडिलांनी चिडून तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्या मुलीला जीव गमवावा लागला. एखादी एक्झाम पास नाही झाला म्हणून सगळ्या करिअरच्या संधी तुमच्या बंद होत नाहीत. एखादं दार बंद होईल, पण जगण्यासाठी करिअरसाठी असंख्य दारं खुली आहेत. तुम्हाला नेमकं काय करायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. मी असं म्हणत नाही तुम्ही अभ्यास करू नका, जरूर अभ्यास तर केलाच पाहिजे. ठराविक एखादी एक्झाम क्रॅक करण्याच्या दृष्टीनं अपेक्षित असणारी कौशल्य तुम्ही आत्मसातच केली पाहिजे. पण केवळ आणि केवळ अमुक एखादी एक्झाम म्हणजेच तुमचं करिअर आहे असं नाही. तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्हाला नेमकं काय करायचं. इथे चेंबूरमध्ये होमी भाभा इन्स्टिट्यूट आहे, मी तिथे व्याख्यानाला गेलो होतो आणि एक सायंटिस्ट मुलं मुली मला तिथे भेटले आणि मला बोटावर मोजण्या इतकी पोरं सुद्धा महाराष्ट्रातली सापडली नाही. त्यांना वाटतच नाही की आपण सायंटिस्ट व्हावं, त्यांना वाटत नाही की संशोधनाच्या क्षेत्रात आपण काहीतरी कार्य करावं. कारण आमच्या डोक्यात एकच विचार पक्का आहे, काही करून नोकरी लागली पाहिजे. नोकरी हा शिक्षणाचा प्राथमिक टप्पा आहे, उदरनिर्वाह हा शिक्षणाचा प्राथमिक टप्पा आहे. पोरांनो, रस्त्यावरची जनावरं सुद्धा उपाशी मरत नाही, आपण तर माणसं, आपण उपाशी मरणार नाही. उदरनिर्वाहासाठी, जगण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य आपण निश्चित आत्मसात करू, तर त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपलं जगणं समृद्ध व्हावं यासाठी अपेक्षित असणारी कौशल्य, आपलं जगणं सुंदर व्हावं यासाठी अपेक्षित असणारा विचार शाळेच्या कॉलेजच्या दिवसात आपण आत्मसात करतो का? अभ्यास सुद्धा आपण निव्वळ औपचारिकता म्हणून करतो की मनापासून करतो? वर्षभर अभ्यास करायचा नाही, पेपर जवळ आले की मग रात्र रात्र जागायचं. मग आईला म्हणायचं, आई जरा पहाटे लवकर उठवतेस का? मग डोळे चोळत चोळत उठायचं. मग पेपरच्या आधी आठ दिवस सरांच्या मागे लागायचं, जरा I am P question सांगता का, थोडे इम्पॉर्टंट क्वेश्चनची लिस्ट देता का? मग मागचे पाच दहा वर्षांचे पेपर चाळायचे आणि मग कोणते क्वेश्चन रिपीट झाले ते बघायचं, महत्वाचे महत्वाचे क्वेश्चन आपण करायचे. मी म्हणतो परीक्षा आल्यानंतर रात्र रात्र जागण्यापेक्षा रोज आपण आपल्या अभ्यासाचं काहीतरी प्लॅनिंग करूया. शाळेतून घरी गेल्यानंतर कोणता विषय आज अभ्यासायचा, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, याचं एक प्लॅनिंग आपल्याकडे असलं पाहिजे. आपण खेळलं पाहिजे, मैदानावर गेलं पाहिजे, लायब्ररीमध्ये गेलं पाहिजे, वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजे, लॅबोरेटरीमध्ये गेलं पाहिजे, चांगले प्रयोग केले पाहिजे, चांगले चित्रपट बघितले पाहिजे, चांगल्या नाटकांना गेलं पाहिजे, चांगल्या माणसांना भेटलं पाहिजे. आणि एकंदरीतच आपलं आपलं व्यक्तिमत्व विकसित करता येईल का यासाठी तुम्ही सेल्फ मोटिवेटेड असलं पाहिजे. पण आमच्याकडे सगळं मार्कांसाठी आहे, इतिहास मार्कांसाठी, भूगोल मार्कांसाठी, सायन्स मार्कांसाठी, इतिहासातली पात्र सुद्धा मार्कांसाठी. शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हटले ऑप्शनला टाका, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वाचा. परवा तर एक दहावीतला पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहे? मी म्हटलं हे पडतील कसे, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. जर असं मार्कांच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या सिलेबसकडे, अभ्यासाकडे बघतो का? मराठीतला एखादा धडा वाचताय ना, त्या लेखकासोबत तुमची मैत्री झाली पाहिजे. एखादी कविता अभ्यासताय ना, त्या कवीसोबत तुम्ही गप्पा मारल्या पाहिजे. गणित सोडवताय ना, गणितातले आकडे असे नजरेसमोर खेळले पाहिजे. भूगोल अभ्यासताय ना, अक्षांश आणि रेखांश समोर दिसले पाहिजे. इतकं एकरूप तुम्ही तुमच्या अभ्यासासोबत झालं पाहिजे. तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. पण आपल्याला काय कन्सेप्ट बिन्सेप्ट क्लिअर नसलं तरी चालतंय. पाठांतर करायचंय, पेपरला उत्तर लिहायचंय, मार्क मिळवायचे आणि पुढे निघायचंय. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, अर्थे विना पाठांतर कासया करावे, व्यर्थेशी मरावे घोकून या. तुकाराम महाराज म्हणतात फक्त घोकून पाठ करून मरून जाऊ नका, त्याचा अर्थ तुम्हाला समजून घेता येईल का यासाठी प्रयत्न करा. बघा, शेकडो वर्षापूर्वी तुकोबारायांनी सांगितलं, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात असाध्य गोष्ट सुद्धा साध्य करता येऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. म्हणून आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. आणि आपला अभ्यास कोणाला करावा लागतो? दुसऱ्यांना करून चालतंय का? मी पाणी पिऊ का? तुम्ही हो म्हटलात म्हणून पिलो. तुम्ही बघा किती काळ आणि वेळेनुसार कसं बदलत गेलं. पूर्वी जर आम्ही कुठे कार्यक्रमाला गेलो, तांब्या असायचा, तांब्यावर फुलपात्र असायचा. आता तांब्या आणि फुलपात्र आहे का? आणि ठेवलं तर कोण पिईल का? आता जाईल तिथे पाण्याची. लहानपणी असं कधी वाटलं होतं का वीस रुपये लिटरनं पाणी विकत घ्यावं लागेल? आता पाणी सुद्धा विकत घेण्याची वेळ आली. तांबे आणि फुलपात्र आता राहिलंच नाही. मला वाटतं अजून फार फार तर सर ते सुपारी, साखरपुडा अशा कार्यक्रमात अजून, आणि काही दिवसांना तिथं पण दिसणार नाही. गुरुजी सांगणार, मुलाचे मामा बाटली घेऊन या. समाज बदलतो, काळ बदलतो आणि काळ आणि वेळेनुसार आपल्याला सुद्धा बदलावं लागेल. तुम्ही जर बदलला नाहीत, तुम्ही जर त्याच त्याच पाट्या टाकत राहिलात, नवीन तंत्रज्ञान जर अवगत केलं नाही, सिस्टीम बदलते तशी कौशल्य जर तुम्ही तुमची विकसित केली नाहीत, तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाही. तुम्हाला आठवतंय का? म्हणजे तुम्ही तर खूप लहान आहात, पण तुमच्या सगळ्या शिक्षकांना विचारा, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, म्हणजे आमच्या सगळ्याच पिढीनं आमच्या आयुष्यात पहिला फोन जर कोणत्या कंपनीचा घेतला होता, अरे माहित आहे तुम्हाला?
तेहतीस दहा, अकरा double zero, one six double zero, two six double zero. पण आता नोकिया मार्केटमध्ये आहे का? केवळ आणि केवळ अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. आता बघा, हे जे सगळे कॅमेरा वगैरे घेऊन फिरतात, हा कॅमेरा कोणत्या कंपनीचा झाला? एक तर सोनीचा असेल, पॅनासॉनिकचा असेल, नाहीतर निकॉनचा असेल. आता कॉडॅकचा कॅमेरा कुठे आहे का? आणि एक काळ कुणाचा होता? कॉडॅक. त्या छत्तीसच फोटो निघायचे, रोल असायचा त्यात. म्हणजे लग्नात नवरा नवरी हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला. आणि ते नवरदेव किती मागे लागला ना फोटोग्राफरच्या, अल्बम द्या, अल्बम द्या, सहा सहा महिने फोटोंचे अल्बम मिळत नव्हते. ते फोटोग्राफर इतकं भाव खाणार, त्याला म्हटलं ना अल्बम दे, ते म्हणणार फोटो धुवायला दिले. कोणत्या नदीवर जात होतं कुणास. आता कॉडॅक बाजारात नाही. का नाहीये? डिजिटल टेक्नॉलॉजी कॉडॅकनं स्वीकारली नाही, कॉडॅक टिकू शकलं नाही. अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही, नोकिया टिकू शकलं नाही. तुम्ही बघा, तुम्हाला आठवतंय का, टीव्हीला चार वाजता मराठी पिक्चर लागायचे, धूमधडाका.